नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आणखीन एका नवीन I P ओबद्दल माहिती, जो आपल्या भेटीला लवकरच या ठिकाणी येणार आहे. पाच जुलै रोजी हा I P O बिडिंगसाठी ओपन होणार आहे आणि ग्रे मार्केट प्राईस आणि इतर गोष्टी पाहता मित्रांनो पन्नास टक्क्यांपेक्षा जे जास्त रिटर्न्स हा I P O लिस्टिंगच्या दिवशीच देऊ शकतो असं ह्या ठिकाणी एक्सपर्ट्सचं मानणं आहे. सो ह्याविषयी आपण डिटेल विश्लेषण करू की ह्या I P ओमध्ये आपण गुंतवणूक करायला पाहिजे का आणि गुंतवणूक केली तर किती रिटर्न्स आपल्याला ह्या ठिकाणी मिळू शकतात. तर मित्रांनो, पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना नम्र विनंती करू इच्छितो की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला तर मिळेलच पण इतरांना सुद्धा मिळेल आणि आपल्या मराठी माणसाला आर्थिकदृष्ट्या साक्षर होण्यासाठी ह्या ठिकाणी मदत होऊ शकेल. सध्या एक एक सबस्क्रायबर आमच्यासाठी खूप जास्त महत्त्वाचा आहे. मित्रांनो, तुमच्या सपोर्टची मला खूप जास्त गरज आहे. सो प्लीज भरभरून ह्या चॅनलला सपोर्ट करा आणि मला अशीच प्रेरणा द्या, अशी मी तुम्हाला नम्र विनंती करतो. तर चला, जास्त वेळ दौडायला नको, सरळ आपण व्हिडिओची सुरुवात करूया. ज्या I P ओबद्दल आपण माहिती घेणार त्याचं नाव काय, IFFWA infra and research limited I P O. So मित्रांनो, ही जी काही कंपनी आहे ती सर्वप्रथम काय करते ते मी तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, ही जी काही कंपनी आहे ती एक एन्व्हायरमेंट शी रिलेटेड एक असलेली कंपनी आहे. म्हणजे एन्व्हायरमेंट काय म्हणू शकतो त्याला आपण, एन्व्हायरमेंट सेव्ह करण्याचं काम करते असं तुम्ही म्हणू शकता. कारण मित्रांनो, ही कंपनी काय करते, वॉटर ट्रीटमेंट प्लांट्स जे असतात, जे पोल्युटेड वॉटर ट्रीटमेंट प्लांट्स असतात त्यांना बनवण्याचं, त्यांची सर्व्हिसिंग करण्याचं काम ही कंपनी करते. म्हणजे जे काही वॉटर ट्रीटमेंट प्लांट असतात जे इंडस्ट्रियल एरियामध्ये, ठीक आहे, त्यांना बनवते ही कंपनी, ते वॉटर ट्रीटमेंट प्लांट्स बनवते, त्याचं कन्स्ट्रक्शन करते, प्रोक्युरमेंट करते आणि त्याचसोबत त्यांना भविष्यात लागणाऱ्या ज्या काही सेवा आहेत त्या सेवा देण्याचं काम ही कंपनी ह्या ठिकाणी करते. म्हणजे एन्व्हायरमेंटसाठी खूप मोठं असं योगदान देणारं काम ही कंपनी ह्या ठिकाणी करत आहे असं तुम्ही ह्या ठिकाणी म्हणू शकता. आता मित्रांनो, ह्या ठिकाणी आपण पाहूया की कंपनीचं जे काही ओपनिंग प्राईज आहे आणि त्याचसोबत मित्रांनो कंपनीचं जी काही ओपनिंग डेट आहे, म्हणजे बिडिंगची ओपनिंग डेट आहे ती काय असेल ह्याविषयी आपण माहिती घेऊया. सो मित्रांनो, पाच जुलै रोजी I P O open होईल आणि नऊ जुलै रोजी बंद होईल. ह्या दरम्यानच तुम्ही काय करू शकता, ह्या I P ओसाठी अप्लाय करू शकता. लिस्टिंग डेट मित्रांनो बारा जुलै, म्हणजे शुक्रवारी बारा जुलै रोजी काय असणार आहे, ह्याची लिस्टिंग असणार आहे. त्या दिवशी तुम्हाला कळेल की I P O नेमका कोणत्या रेटवर ह्या ठिकाणी काय झालेला आहे, लिस्ट झालेला आहे. आता मित्रांनो, ह्या ठिकाणी अठ्ठ्याहत्तर ते ब्याऐंशी रुपये ह्याची काय असणार आहे, बिडिंग प्राईज असणार आहे. म्हणजे ह्या प्राईस बँडमध्ये तुम्ही काय करू शकता, बिडिंग करू शकता. एक हजार सहाशे शेअरची लॉट साईज आणि एक्कावन्न करोड रुपये कंपनी ह्या I P ओच्या माध्यमातून मार्केटमधून रेस करणार आहे. ओके, सो ह्या सगळ्या डिटेल्स आहेत ज्या बेसिक डिटेल्स आहेत. आता मी तुम्हाला सांगतो की कंपनीचे फंडामेंटल्स कसे आहेत. सो कंपनीचे फंडामेंटल्स मला ठीकठाक वाटले. आठ हजार तीनशे दोन कोटींच्या असेट्स आहेत कंपनीकडे सध्या.
मागील दोन वर्षामध्ये कंपनीनं आपल्या असेट्स ऑलमोस्ट दोन पट ह्या ठिकाणी केलेले आहेत, म्हणजे कंपनीने असेट्स वाढवलेले आहेत. त्याचसोबत मित्रांनो रिव्हेन्यूसुद्धा ह्या ठिकाणी वाढताना आपल्याला दिसलेला आहे. अर्थातच रिव्हेन्यूमध्ये फक्त चाळीस टक्क्यांच्या आसपासची ग्रोथ आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे, पण ठीक आहे, चाळीस टक्के ग्रोथ तीन वर्षात ही पण एक चांगली ग्रोथ आहे असं आपण ह्या ठिकाणी म्हणू शकतो. आता प्रॉफिट आफ्टर टॅक्स म्हणजे ह्या ठिकाणी थोडक्यात प्रॉफिट असं समजून घ्या तुम्ही की एक हजार तीनशे ऐंशी कोटींचा प्रॉफिट आहे. चारशे एकोणसाठ कोटीवरून डायरेक्ट एक हजार तीनशे ऐंशी कोटींचा प्रॉफिट, एक चांगली ग्रोथ प्रॉफिटमध्ये सुद्धा ह्या ठिकाणी दिसत आहे. आणि रिझर्व्स अँड सरप्लस मित्रांनो बघितले तर एक हजार नऊशे बत्तीस कोटींचे रिझर्व्स कंपनीकडे सध्या अवेलेबल आहेत. आणि कर्जांचा जर विचार केला तर कंपनीकडे चौदाशे कोटींची कर्ज आहेत, म्हणजे कंपनीवर काय आहेत आता चौदाशे कोटींची कर्ज आहेत आणि रिझर्व्स एक हजार नऊशे बत्तीस कोटींचे आहेत. म्हणजे सध्याची जी काही कर्ज आहे ती कंपनी इझिली नील करू शकते असं आपल्याला दिसत आहे. आणि कंपनी प्रॉफिटेबल कंपनीसुद्धा आहे, म्हणजे प्रॉफिटसुद्धा छोटे मोठे कमवत नाही आहे, चांगले प्रॉफिट्स ह्या ठिकाणी कंपनी कमवत आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. सो एकंदरीत फंडामेंटल ह्या ठिकाणी मला सध्या स्ट्रॉंग वाटत आहेत कंपनीचे. सो हा एक काय प्लस पॉईंट आहे ह्या स्टॉकसाठी. सो ह्यामुळे असंही होऊ शकतं की कंपनी आणखीन चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी परफॉर्म करू शकते. जितके ह्या ठिकाणी एक्सपेक्टेशन्स आहेत त्याच्यापेक्षा जास्त चांगल्या लिस्टिंग गेननी कंपनी ओपन होऊ शकते. आता मित्रांनो विचार करूया कंपनीच्या कॉम्पिटिशनचा. सो मित्रांनो कंपनीचं जे काही पिअर कंपॅरिझन आहे ते तर मला इथे कुठे दिसत नाही आहे, पण अर्थातच कंपनीला सुद्धा कॉम्पिटिशन असणार आहे, पण ती कॉम्पिटिशन किती आहे ते सुद्धा आपण एकदा चेक करणं फार जास्त गरजेचं आहे. पण इथे कुठेही पिअर कंपॅरिझनबद्दल काही चर्चा केली गेली नाही आहे. सो तुम्ही गुगलवर जाऊन सर्च करू शकता ह्या कंपनीशी रिलेटेड सेवा देणारी किंवा रिलेटेड अशा काही गोष्टी पुरवणारी कंपनी मा मार्केटमध्ये अवेलेबल आहे का. ओके, सो त्याची डिटेल्स तुम्हाला ह्या ठिकाणी मिळून जाईल. सेम बिझनेस करणाऱ्या कंपनीची डिटेल तुम्हाला इझिली ह्या ठिकाणी प्राप्त होईल. पण मला नाही वाटत की ह्या रिलेटेड जे काही सर्व्हिसेस देणारी कंपनीज आहेत त्या काही जास्त आहेत. ठीक आहे, म्हणजे कॉम्पिटे कॉम्पिटिशन जी काही ते रिजनेबल कॉम्पिटिशन आहे कंपनीसाठी. आता ग्रे मार्केट प्राईसचा जर आपण ह्या ठिकाणी विचार केला तर ह्या ठिकाणी बघू शकता आज म्हणजे दोन जुलै रोजी एकशे सदतीस रुपये ह्या ठिकाणी एस्टिमेटिंग एस्टिमेटेड लिस्टिंग प्राईस दिली गेलेली आहे, म्हणजे पंचावन्न रुपयांचं ग्रे मार्केट प्रीमियम आणि सदुसष्ट टक्क्यांच्या आसपास ह्या ठिकाणी लिस्टिंग होऊ शकते, म्हणजे इतके लिस्टिंग गेन्स आपल्याला मिळू शकतात असं ह्या ठिकाणी जाणकारांचं म्हणणं आहे, जे खूपच चांगले लिस्टिंग गेन्स आहेत. कारण बघा पहिली गोष्ट मार्केट कंडिशन चांगली आहे, सेकंड थिंग is काय की फंडामेंटल्स चांगले आहेत, आणि तिसरी गोष्ट म्हणजे काय ह्या ठिकाणी सध्या ह्या स्टॉकचं जे काही ग्रे मार्केट प्रीमियम आहे ते सुद्धा ह्या ठिकाणी चांगलं ओपन झालेलं आहे. आता अर्थातच सबस्क्रिप्शनसुद्धा ह्या ठिकाणी चांगलंच होणार आहे, कारण तीन मुद्दे जर ह्या ठिकाणी जुळून आले तर चौथा जो मुद्दा असतो सबस्क्रिप्शनचा तो सुद्धा ह्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने जुळून येतो. ओके, आणि स्टॉक काय होतो ओव्हर सबस्क्राईब झाला तर कदाचित शंभर टक्क्यांपेक्षा जास्त रिटर्न हा स्टॉक आपल्याला देऊ शकतो. सो मित्रांनो ह्या स्टॉकसाठी सुद्धा तुम्ही अप्लाय करू शकता.
एक मला वाटतं मागील जो स्टॉक मी तुम्हाला सांगितला गणेश ग्रीन, तो आणि हा स्टॉक, ओके, अशा दोन स्टॉकसाठी तुम्ही ह्या ठिकाणी बिडिंग करू शकता. पॉझिटिव्ह रिटर्न्स आपल्याला नक्कीच ह्या ठिकाणी मिळतील. ओके, आणि जी काही लिस्टिंग आहे ती लिस्टिंगसुद्धा लवकरच होणार आहे, त्यामुळे आपण जास्त वेळ ह्यामध्ये अडकून राहणार नाही आहोत. सो I hope की मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and have good time. Thank you very much to all of you.